कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. श्री शिवाय नमस्तुभ्यं. Shree Shivlilamrut adhyay pahila. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री साम सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबतात जगद्गुरु. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा अनंत वनविलासा, माया चक्र चालका विनाशा, अनंतवेशा जगत्पते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्ममोचक गहना, मनोज दहना मनमोहन जो. भक्तवल्लभ तू हि मनगजामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकी स्वर्धुनी विराजित, जाती सुमनहारवतजी. पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक, यक्षपती मित्र प्रतापार्क, दक्षमुख विध्वंसक मृगांक, निष्कलंक तव मस्तकी. विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण, काकुल भक्षक निज भक्त रक्षण, विश्वसाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहारक जो. जो सर्ग स्थित्यंत कारण, त्रिशूलपाणी शार्दूल चर्म वसन, स्कंदतात सुहास्य वदन, माया विपिन दहन जो. जो सच्चिदानंद निर्मळ, शिवशांत ज्ञान घन अचळ, जो भानु कोटी तेज ढळ, सर्व काळ व्यापक जो. सकल कलिमल दहन कल्मष मोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्यजतात मनरंजन, जनन मरणाशक जो. कमलोद्धव कमलावर, दशशतमुख दशशतकर, दशशत नेत्र सुरभुसुर, अहोरात्र ध्याती जया. भव भवातक भवानीवर, शमशानवासी गिरा गोचर, जो स्वर्धुनी तीर विहार, विश्वेश्वर काशीराज जो. व्योमहरण व्यालभूषण, जो गजदमन अंधकमर्दन, ओंकार महाबल्लेश्वर आनंद घन, मदगर्वभंजन अज्ञ अजित जो. अमित गर्भ निगमागमनूत जो दिगंबर अवयवरहित. उज्जैनी महाकाळ काळातीत स्मरणे कृतांत भयनाशी. दुरित कानन वैश्वानर जो निजजन चित्त चकोर चंद्र. वेणूनपवर महात्पापहर घृष्णेश्वर सनातन जो. जो उमाहृदय पंजर कीर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर. जो सोमनाथ शशी शेखर सौराष्ट्र देश विहारी जो. कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार. भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या. नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान. ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागाजनक जो. मत्रारी शत्रू जनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक. भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैद्यनाथ अद्भुत जो. त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित. त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो. कामसिंधुर्विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव. हिमनगवासी हेमंती धव हिमकेदार अभिनव जो. पंचमुकुट मायामलहरण निशिदिन गाती अज्ञान गुण. नाही जयादि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्री शैल्यवासी. जो शक्रारिजनकांतक प्रियकर भुजा संतापहरण जोडुनी कर. जेथे तिष्ठत होरात्र रामेश्वर जगद्गुरु. एशिया शिवा सर्वोत्तमा अजाजित ब्रह्मानंद धामा. तुझ्या वर्णावया महिमा निगमागमा तर्क्य. ब्रह्मानंद मने श्रीधर तव गुणार्णव गाध थोर. ते ते बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता. कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा अनुकोठून. व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता. प्रकाश वयादित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र कुदर कज्जल जलधी मशी पात्र. सुरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहित कंज कन्या. तेही तेथे राहिल्या तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिशी यथार्थ तरी कार्य एक न होय.
द्वितीयेचा किशोर इंदू, त्यासी जीर्ण दशी वाहाती दीनबंधू. तैसे तुझे गुण करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ, भेदित गेला तव गुण निराळ. अंत न कळेची समूळ, तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर, केवी क्रमू शके महिमांबर. परी आत्मसार्थक करावया साचार, तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार, तोषला दाक्षायणीवर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर, आरंभी रस भरीन मी. जैसा धरुणी शिशूचा हात, अक्षरे लिहिवी पंडित. तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त, स्कंद पुराणे बोलिला श्री शुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जो. नैमिषारण्ये शौनकादिक सुमती, सुता प्रती प्रश्न करीती. तू चिदाकाशीचा रोहिणापती, करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस, श्री विष्णूला वर्णिला विशेष. अगाध महिमा आसमास, दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत, एकदा श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणाद्वारे प्रासन्न करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत, म्हणे एका आता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत, श्रावणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपती ज्ञान विचार. श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामख्यांचे क्षय केवळ. देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नासती. सकल यज्ञा माझी जप यज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र. तरी मंत्रराज शिव षडक्षर, बीज सहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहीचे फळ एकची साचार. उतरती संसारावर्ण पार, ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक. एतुक्यासही संहारक, शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जनांसी हाची कल्याण. करता मंत्रराज संपूर्ण, गात महिनान वर्णवे. नवग्रहात वासर मनी थोर, तैसा मंत्रात शिव पंचाक्षर. कमलोद्भव कमलावर, होरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महासमशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा.
शास्त्रा माझी पाशुपत, देवा माझी कैलासनाथ. कनकादे जैसा पर्वतांत, मंत्र पंचाक्षरी तेविहा. केवळ परमतत्व चिन्ह मात्र, परब्रह्मा हेची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे संभार ओवाळुनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी. अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी, सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदि करोनी, हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदि करोनी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदा ही जपावा. शिवमंत्र धनी पंचानन, करणी अकर्णिता दोषा वारण. उभेची सांडती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन, न लागे जपावा प्रीती करुण. शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्याशी निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र, होरात्र रक्षी तया. मंत्र जपका लागुनी, शिव म्हणे मी तुमची ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखे करुनी, घेई जे आदी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करुणी मांडिती जो. मितभाषणी शांतदांत, अंगी अमानित्व अंधभित्व. अहिंसक ती विरिक्त, तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मणो गुरु, ही वेदवचने निर्धारू. हा त्यापासून मंत्र उच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊक मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो विचार, तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोधमयुक्त जे का प्राणी गुरु विरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्र शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संताशी चर्चा पूर्ण, तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हाते, मंत्र सांगितला भगवंते. आदरे सांगे लोकांते, परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव, सांगितल्या जरी गुह्य भाव, तरी तो न तरेची स्वमेव, गुरुशी शरण न रिगता. मौजी बंधनाविन गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट पवित्र. वराविन वराडी समग्र, काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदायुक्त गुरुस, शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परी पूर्व संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भधाशी समम्य, वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची.
असो त्या मंत्राचे पुरश्चरण, उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य, गोकर्ण क्षेत्र आदी करोनी. शिवविष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते एका. श्रवणी पठनी निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास, धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मज्ञ मार्गज्ञ तामस, पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर, यादवंशी परम पवित्र. दार्शाहर नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार, कर जोडूनी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुटरत्नांकिरणे साचार, प्रपंदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करोनी, किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्ता वशन पसरोनी, पाला निली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज, जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज, चिंतती कल्याण जयांचे. जैसा शुद्ध द्वितेचा हिमांश, तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस, स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नी शिरत, स्वरूपांशी तुळी जे रमानाथ. दानशस्त्रे समस्त, याचकांचे दारिद्र्य निवटिले. भ्रभुजावरी जामदग्न्य, समरांगवी जेवी प्रळयाग्न. ठाण न चळे रणीहून, कुठार गाये बुरू जैसा. चतुर्दश विद्या चौसष्टी कळा, कळी जेवी करतळीचा आवळा. जेणे दान मेघे निवटिला, दारिद्र्य दुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर, मेघ गजे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेमा सिंधू देखोनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबारीचा ध्रुव सत्य, वचन तेवी न चळेची. त्यांची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कलावती.
जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करुनिया.
जे लावण्य सागरीची लहरी, खंजनाक्षी बिंबाधरी. मृदुभाषिणी पिकस्वरी, हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभा जिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरे खाणी, बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण, या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैराग्यीचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे.
अंगीचा सुवासन माये सदनात, जिचे मुखाब्ज देखता नपणात, नेत्र मिलिंद रुंजी घालीत, जनी पाहता न पुरेची. नूतन आणिली पर्णून, मजसी जे आकर्षिले रायांचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून, परी ते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून, आकर्षिला नृपमान समीन. या लागी दर्शा राजा उठोन, आपणाशी गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी, मम तनु वृक्षाशी आलिंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी, अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मुराळी, बोले सुहास्य वदना वेल्लाळी. म्हणे म्या उपाशिला शशी मौळी, सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगीट अत्यंत, गर्भिणी किंवा ऋतुस्नात, अभुक्त अथवा व्रतस्थ, वृद्ध शक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी, तरुण रूपवंत, अष्टभोगे करुणी युक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्व काळ व्रतरी नैरसून, उत्तम काळी षड्रस अन्न भक्षुण, मग ललना भोगावी प्रीती करून, राजलक्षण सत्य हे. राव काम मदे मत्त प्रचंड, रती भरे पसरुणी दोर्दंड. अलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत. नप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांग हा. शृंगर सदना विलासिनी, मम हृदय आनंद वर्धिनी. सकळ संशय टाकुनी, मुळी मुळी गोष्ट सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतस, क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास, अनुसयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र, मज दिला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता हो रात्र, परम पावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त. अगम्यागमन केले विचार रहित, भक्ष्य ते तुके भक्षिले. मज श्री गुरुदये करून, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन, पुढे राज्यांती नरक दारुण. एकता राव अनुतापे करून, सददित झाला. म्हणे कलावती गुण गंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे नी जपे सर्वत्र, महत् पापे भस्म होती. ती म्हणे हे प्रभुजेंद्र, मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु वशिष्ठ, गर्गमुनी महाजाज श्रेष्ठ.
जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी. त्याशी नृपश्रेष्ठ शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ, जोडुनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी, मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी, कृतांत भगिनी तिरी येऊनी. पुण्यवृक्षा तळी बैसोनी, स्नान करवी यमुनेचे. उभयंतानी करुणी स्नान, यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून, अभिषेक केला गुरुशी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे, गुरु पूजिला नपे आदरे. गुरु दक्षिणेशी भांडारे, दार्शा हरे समर्पिली. तनु मन धनेशी उदार, गर्गचरणी लागे नपवर. असोनी गुरुसी वंचित जे पामर, ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मती मंदा, गुरु ब्रह्मानंदन भजे जो. एक म्हणती तनु मन धन, नाशिवंत गुरुशी काय अर्पुण. परमचांडाळ त्यांचे षटज्ञान, कदा वदन न पाहे. दिक विद्या दिक ज्ञान, दिक वैराग्य साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पढून, दिक पठन तयांचे. जैसा खरपृष्ठ ईश्वरी चंदन, षड्ऋषी धर्मी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून, इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षुरस गाळी, इतर सेविती रसन वाळी. की पात्रांत शर्करा साठविली, परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे तो दार्शण पाळ. षोडोपचारे निर्मळ, पूजन केले गुरूंचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदी धरून. मस्तकी हस्त ठेवून, शिव षडक्षर मंत्र सांगे. हृदया आकाश भुवनी, उगवला निज बोध तरणी. अज्ञात तम ते क्षणी, निरसुनी नवल झाले. अद्भुत मंत्रांचे महिमान, रायाची या शरीरामधून. कोट्यावधी काक निघोन, पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले, चरपटीतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले, संख्या नाही तयांते. जैसा किंचित पडता कृशाण, दग्ध होय कंटकवन. तैसे काक गेले जळोन, देखोनी राव नवल करी. गुरुशी नमुनी पुसे नप, काक कैचे निघाले अमूप. माझे झाले दिव्य रूप, निर्जराहुनी आगळा. गुरु म्हणे एके साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काकरूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नपवर, गुरु स्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी.
पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. पंचवीस तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती गुणी इच्छा वासना. या जखिनी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरुदया धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे जळाली असंख्यात, काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय भक्ष्यभक्षक, सुरापान गुरुतल्पक. परदारागमन गुरुनिंदक, ऐसी नाना महापापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मचळक. परनिंदा पशुहिंसक, वृत्तिहारक गम्य स्त्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासाद भेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहर भेद. ज्ञानचोर पुस्तक चोर पक्षीघातक, पाखंडमती मिथ्यावादक. भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक, स्त्रीलंपट दुराचारी. कृतघ्न परद्रव्यपहारक, कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक. बकध्यानी गुरुछळक, मातृहतक पितृहत्या. दुर्बल घातुक कर्म मार्गघ्न, दीन हत्यारी पाती पैशून्य. तृणदाहक पीडिती सज्जन, गोत्रवध भगिनी वध. कन्या विक्रय गोविक्रय, हया विक्रय रसविक्रय. ग्रामदाहक आत्महत्या पाहे, व्रणहत्या महापापे. ही महापापे सांगितली, क्षुद्र पापे नाही गणिली. इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम. गुरु प्रतापे तरलो निसीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामाशी आला दार्शा नपवर. सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्य वर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ, देशातून पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू, नाहीच कोठे देशांत. अलंघिता कलावती शीनपणात, शशी येशी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दार्शाहरायाचे आख्यान, जे लिहिती एकती करीती पठन, प्रीती करुणी ग्रंथ रक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यांची निजांगे रक्षी श्री शंकर. धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णिती जो. पुढे एकता सुरससार, मृता मुनी रसिक फार. एकोंत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, क्षीरमुख निमित्त करुणी. तोची बोलवित विचारुणी, पाहावे मनी निरधारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्री धरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड, प्रथम अध्याय गोड हा.